पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज माघशुद्ध पंचमी, वसंत पंचमीचा असणारा हा पवित्र दिवस आहे. श्रीमंत जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा असणारा जन्मदिवस आहे. संत महात्मे ज्या दिवशी अवताराला येतात तोही दिवस पवित्र, आणि ज्या दिवशी या देहाचा त्याग करून परमात्मा स्वरूपाला जातात तो पुण्यतिथीचाही दिवस पवित्र असतो. म्हणून आज संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या जन्मदिवस असणारा हा पुण्यपावन असणारा दिवस आहे. त्याचबरोबर देवी सरस्वती माता जी विद्येची देवता आहे त्याही देवीचा असणारा आजचा जन्मदिवस आहे. त्याचबरोबर वसंत ऋतूचं आगमन या सृष्टीवरती होऊन सर्वांना आनंद देणारा असणारा हा आनंददायक असणारा ऋतू वसंत ऋतू, त्याची असणारी आज सुरुवात वसंत पंचमी. त्याचबरोबर भगवान विठ्ठल आणि श्री रुक्मिणी माता यांच्या विवाहाचा असणारा आज मंगलमय दिवस आहे. तसं लग्न श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांचं झालं, परंतु श्रीकृष्ण हे विठ्ठल रूपाने पंढरपुरामध्ये स्थिर झाले, पण रुक्मिणी मातेचं नाव आहे तेच राहिलं. विठ्ठलाचं श्रीकृष्णाचं नाव बदललं, पण रुक्मिणी माता हे रुक्मिणी माताच म्हणून राहिल्या. म्हणून विठ्ठल रुक्मिणी विवाह सोहळा असं याला म्हणतात. अशा अनेक पर्वकाळांनी युक्त असणारा पवित्र असणारा आजचा दिवस. आजच्या दिवशी रुक्मिणी स्वयंवर याच्या कथेला फार महत्त्व आहे. ज्या मुलामुलींचे लग्न काही अडचणीमुळे लवकर होत नाहीत, अडचणी येतात, जमत नाहीत, अशा विवाह इच्छुक असणाऱ्या मुलांनी किंवा मुलींनी किंवा त्यांच्या मातापित्यांनी भक्तिभावाने रुक्मिणी स्वयंवराची कथा श्रवण केली किंवा रुक्मिणी स्वयंवर कथा ग्रंथ जर वाचला तर त्याचे फल आपल्याला निश्चित प्राप्त होते, असं संत एकनाथ महाराजांनी सांगितलेलं आहे. म्हणून आपण सर्वांनी रुक्मिणी स्वयंवर वाचावं किंवा त्याच्या कथा ऐकाव्यात, असा हा पवित्र दिवस आहे. या वसंत पंचमीच्या मंडळी आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मंडळी, आपण आता आजच्या आपल्या चिंतनाच्या श्लोकाकडे वळूया. आजचा चिंतनाचा श्लोक असा आहे: नसे मानसी नष्ट आशा दुराशा, वसे मानसी प्रेम पाशा पिपासा, ऋणी देव भक्त ऋणी देव हा भक्ती भावे जयाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम. मंडळी, समर्थ भक्तांची लक्षणं सांगत आहेत. या श्लोकामध्ये आणखीन काही भक्ताची लक्षणं समर्थांनी सांगितली. समर्थ म्हणतात की नसे मानसी नष्ट आशा दुराशा. नष्ट आशा आणि दुराशा याच्यामध्ये काय फरक आहे? समर्थ म्हणतात की भक्ताच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची आशा नसते आणि दुराशा नसते.
नष्ट आशा कशाला म्हटलेलं आहे? तर आशा हीच मुळात नष्ट आहे, नष्ट आशा नव्हे, आशेलाच नष्ट म्हटलेलं आहे. कारण का? तर परमार्थ करत असताना भक्ती क्षेत्रामध्ये आशेला स्थान नाही आहे. किंवा भक्त जर व्हायचं असेल तर अंतःकरणातली समूळ आशा त्या ठिकाणी निघून गेली पाहिजे, हे भक्तीचं लक्षण सांगितलेलं आहे. मागे याच्यावरती आपण बोलून आलेलो आहे, पण पुन्हा हा विषय या ठिकाणी समर्थांनी श्लोकामध्ये आणलेला आहे. भक्त ऐशे जाना जे देही उदास, गेले आशापाश निवारोनी, असं तुकाराम महाराज म्हणतात. म्हणून ज्याच्या अंतःकरणामध्ये कोणतीच आशा नाही, म्हणजे संसारातली तर नाहीच नाही, परंतु एका भक्तीची एक अवस्था उच्च कोटीची अशी असते की त्या ठिकाणी देव भेटावा हे सुद्धा आशा राहत नाही. फक्त देवाची भक्ती करता म्हणूनच भक्ती करायची, या उच्च कोटीच्या अवस्थेला भक्त येतात, तिला आशा म्हणतात. आणि दुराशा या शब्दाचा अर्थ आहे संसारातल्या पदार्थाविषयी असणारी आशा किंवा तमोगुणी प्रकारची आशा. काही माणसं भक्ती करतात पण तामसी भक्ती करतात, तमोगुणी आशा ठेवून भक्ती करतात. उदाहरणार्थ दैत्य राक्षस हेही भक्तीच करत होते. त्यांनी भगवान शंकरांची आराधनाच केलेली आहे दैत्याने आणि राक्षसांनी, परंतु त्यांच्या अंतःकरणातली इच्छा आशा जी होती ती तमोगुणी होती. म्हणजे काय, तर दुसऱ्या सर्वांचं ओरबाडून सगळं घेऊन मला एकट्याला मिळालं पाहिजे आणि ते देवाने मला द्यावं, अशा एका दुर्वासनेनं ती तपश्चर्या करत होते. म्हणून रावणाचं कौतुक करणाऱ्या मंडळींनी हे लक्षात ठेवावं की रावणाचं कौतुक केलं जातं, रावण फार मोठा मनुष्य आहे, फार मोठा जगामधला सगळ्यात एक क्रमांकाचा मनुष्य आपण म्हणतो त्याला, परंतु त्याचं जे चरित्र बघितलं आपण तर सगळं माझंच व्हावं, सगळं मलाच मिळावं, सगळ्या माझ्या अधिकाला अधिकाराखाली असावं, सगळ्यांनी माझ्या म्हणण्याप्रमाणे वागावं, अशा प्रकारची जी मनाची दुष्ट महत्वाकांक्षा ज्याला म्हणतात ती रावणाच्या ठिकाणी होती. आणि त्याकरता रामाला रावणाचा वध करावा लागला, अन्य काही कारण नव्हतं करायचं. जगामध्ये समान हक्क असावेत, समान अधिकार असावेत, समान न्याय असावा असं रावणाला वाटत नव्हतं. महत्वाकांक्षी होता, पण अतिशय नष्ट असणारी महत्वाकांक्षा त्याच्या ठिकाणी होती, असा रावण. म्हणून अशी जी भक्ती करतात त्यांना त्यांच्या अंतःकरणामध्ये दुराशा असते. खरे जे भक्त असतात त्यांच्या मनामध्ये आशाही नसते आणि त्यांच्या मनामध्ये दुराशा तर नसतेच नसते. सर्व प्रकारे आशेचा त्याग केलेला असतो. आणि म्हणून अशा भक्तांच्या अंतःकरणामध्ये काय वाचतं, तर महाराज म्हणतात वसे अंतरी प्रेम पाशा पिपासा. भगवंताविषयी असणारं शुद्ध जे प्रेम आहे ते त्यांच्या अंतःकरणामध्ये वसत असतं. प्रेमाचा झरा त्यांच्या अंतःकरणामध्ये अखंड पाझरत असतो. हा, म्हणून एका ठिकाणी म्हणलेलं आहे की प्रेमपूर लोटला, म्हणजे प्रेमाचा पूर लोटतो अंतःकरणामध्ये, अशा प्रकारची त्या भक्ताची असणारी भावना असते. वसे अंतरी प्रेम पाशा पिपासा. पिपासा याचा अर्थ तीव्र असणारी जिज्ञासा, तीव्र असणारी एक प्रकारची तहान आपण म्हणू त्याला. कशाची? तर भक्तीची तहान असते त्यांना. किती भक्ती करावी, किती भक्ती करावी, तेवढं अजून कमीच वाटतं. फक्त भक्ती करणं एवढंच त्यांचा असणारा त्याची हाव त्यांची भक्तीबद्दलची असते. ज्याप्रमाणे भस्म्या रोग झालेला एखादा मनुष्य जेवायला बसला, किती खातो किती खातो किती खातो, पण अजून खातच राहावं असं त्याला वाटतं. हे जसं आहे तसं भक्तीबद्दलचा आधासेपण त्या भक्तांच्या अंतःकरणामध्ये असतं. त्यांना दिवसाचे चोवीस तास सुद्धा पुरत नाहीत भगवंताचं नामचिंतन करण्यामध्ये, भगवंताचं ध्यान करण्यामध्ये. अजून वेळ कमी पडतो, अजून वेळ कमी पडतो असं त्यांना वाटत असतं. अशा प्रकारची जी पिपास असते, तीव्र असणारी त्याची उत्कटता असते, ती त्या भक्तांच्या अंतःकरणामध्ये सदैव असते म्हणतात महाराज. हे भक्ताचं एक महत्त्वाचं लक्षण आहे. आणि असा जो भक्त आहे त्या भक्ताचा अधिकार समर्थ पुढे सांगतात की ऋणी देव हा भक्तिभावे जयाचा. असा जो भक्त आहे त्या भक्ताचा अधिकार एवढा आहे की देव त्याचा ऋणी होतो. म्हणजे हा सावकार भक्त आणि देव त्याचा ऋणी कर्जदार, अशा प्रकारचं देवाचं आणि भक्ताचं एक नातं तयार होतं. म्हणजे भक्त हा देवाच्या वरच्या अवस्थेला प्राप्त होतो असं म्हणतात. तुकाराम महाराजांनी एका अभंगामध्ये भगवंताला असं म्हटलेलं आहे की महाराज म्हणतात, भक्ती ऋण घेतले माझे, चरण गहाण आहेत तुझे, चरण गहाण आहेत तुझे, चरण गहाण आहेत तुझे. देवा, तू माझा कर्जदार आहेस, तू माझ्याकडनं ऋण घेतलेला आहेस, म्हणजे तू ऋणको आहेस आणि मी धनको आहे. याचा अर्थ मी सावकार आहे देवा आणि तू माझा कर्जदार आहेस. काय कर्ज घेतलंस माझ्याकडून? तर भक्तीचं कर्ज तू माझ्याकडून घेतलेलं आहे, भक्तिरूपी ऋण घेतलेलं आहे. मग आता एखादा कर्ज देणारा, ऋण देणारा काहीतरी तारण ठेवत असतो. त्याला पूर्वी गहाण म्हणत असते, गहाणवट म्हणतात, आता तारण म्हणतो आपण त्याला. काहीतरी तारण ठेवावं लागतं, मग कर्ज मिळतं. भक्तिरूपी ऋण देत असताना या भगवत भक्तांनी देवाकडून तारण काय घेतलं? तर म्हणतात चरण गहाण आहेत तुझे, तुझे चरण आमच्याकडे गहाण पडलेले आहेत, म्हणजे तारण आहेत, त्याच्या आधारानं आम्ही तुम्हाला प्रेमाचं भक्तीचं ऋण दिलेलं आहे. त्यामुळं आता त्या सगळ्याचा हिशोब करा असं तुकाराम महाराजांनी ठणकावून भगवंताला सांगितलेलं आहे. तात्पर्य असं की देव या भक्तांचा असणारा काय असतो तर ऋणी असतो.
असे देव हा म्हणजे ऋणी देवा भक्तिभावे जयाचा, त्याचा तो ऋणी असतो देव. एवढा ऋणी असतो की महाराज म्हणतात की एखाद्या आपल्या वेठबिगार जो नोकर असायचा पूर्वीच्या काळामध्ये, त्या वेठबिगार नोकराची अवस्था अशी असायची की मालक म्हणेल ते करायचं, म्हणेल त्यावेळेला करायचं, म्हणेल तसं करायचं, मालक देईल ते खायचं, मालक देईल ते कपडे अंगावर घालायचं. म्हणजे त्याचं जिवंतपणा फक्त शरीरामध्ये प्राण आहे म्हणूनच त्याचं अस्तित्व, बाकी त्याचं जीवन सगळं मालकाच्या ताब्यात. अशी वेठबिगार नोकरांची अवस्था होती. तसा देव हा भक्तांच्या परिपूर्ण अंकित राहतो. आयचा भक्तीचा भक्तांचा अंकित म्हटलेला आहे, म्हणजे त्यांच्या आज्ञेत राहतो परिपूर्ण आणि त्यांच्या आज्ञेत राहून त्यांची सगळी कामं करतो. अशा प्रकारचा देव हा त्या भक्तांचा ऋणी असतो. हा, ते ऋणवई पण भगवंताला अतिशय आवडतं देखील, भगवंताला कंटाळा येत नाही. भक्तांचा ऋणी म्हणून घेण्यामध्ये देवाला आनंद वाटतो, आनंदानं खुशीनं देव तो मान्य करत असतो. एवढं त्या भक्तांचा आणि देवांचं असणारे एकत्र प्रेम आहे. म्हणून समर्थ म्हणतात की असा हा भगवान परमात्मा ज्या भक्ताचा ऋणी असतो, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा, तोच भगवंताचा अनन्य भक्त आहे, तोच जगामध्ये धन्य आहे. आणि सर्वोत्तमाचा म्हणजे परमात्म्याचा, भगवंताचा, श्रीरामाचा तोच एकमेव श्रेष्ठ अशा प्रकारचा दास होऊ शकतो किंवा असतो, असं समर्थांचं म्हणणं आहे. या श्लोकाचं चिंतन या पद्धतीनं आपण पाहिलं. मंडळी, आपल्याला चिंतन आवडलं का ते जरूर कळवा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आले असाल, पहिल्यांदा ऐकत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व इतरांच्यापर्यंतही त्याची माहिती जरूर द्या. भेटूया मंडळी पुन्हा पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.